आताची एक महत्त्वाची बातमी, वादग्रस्त प्रोबेशनरी अधिकारी Puja Khedkar हिच्यावर एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. सरकारी सेवेतून तिला बडतर्फ करण्यात आलेला आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र तसंच अनेक वाद Puja Khedkar या नावाशी संबंधित आहेत आणि अखेर Puja Khedkar हिच्यावर केंद्र सरकारनं मोठी कारवाई केलेली आहे. Puja Khedkar हिला IAS सेवेतून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे Puja Khedkar संदर्भातली. Puja Khedkar यांच्यावर मोठी कारवाई झालेली आहे. सरकारी सेवेतून Puja Khedkar यांना बडतर्फ करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारनं ही मोठी कारवाई केलेली आहे. Puja Khedkar या पुणे जिल्ह्यामध्ये प्रोबेशनरी अधिकारी म्हणून रुजू झाल्या होत्या. मात्र पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्याबाबत तक्रार केल्यानंतर त्यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आलं. अनेक बनावट प्रमाणपत्र असेल, बनावट दिव्यांग प्रमाणपत्र असेल, अशा अनेक बाबी समोर येत गेल्या आणि त्यात Puja Khedkar यांच्या नावावर अनेक वाद निर्माण झाले आणि अखेर Puja Khedkar यांच्यावर ही मोठी कारवाई समोर येते आहे. Puja Khedkar यांना सरकारी सेवेतून IAS सेवेतून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारनं ही मोठी कारवाई केलेली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी Puja Khedkar यांच्याबाबत तक्रार केल्यानंतर Puja Khedkar यांच्या बनावट दिव्यांग प्रमाणपत्राबरोबरच अनेक गोष्टी समोर येऊ लागल्या. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना कधीही अटक केली जाऊ शकते अशीही परिस्थिती निर्माण झाली होती. आता अखेर Puja Khedkar यांना सरकारी सेवेतून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारची एक मोठी कारवाई आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, Puja Khedkar यांना सरकारी सेवेतून बडतर्फ करण्यात आलेली आहे, मोठी कारवाई म्हणावी लागेल, काय अधिक माहिती?
बिलकुल, कारण खरं तर हे प्रकरण जे आहे ते कोर्टामध्ये चालू आहे आणि अटकपूर्व जामीनच्या संदर्भामध्ये सुनावणी सुद्धा सुरू आहे कोर्टामध्ये आणि त्यानंतर इतर गोष्टीमध्ये सुद्धा क्राईम ब्रँच तपास करत आहे. परंतु जे ठोस पुरावे आहेत ते UPSC कडे होते की कशा पद्धतीनं कागदपत्रांचा गैरवापर करण्यात आलेला आहे आणि जे कागदपत्र आहेत ते बनावट सादर करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे त्यानंतरच हे पाऊल केंद्र सरकारने उचललेलं आहे. UPSCच्या सांगण्यावरून UPSCचे जे निदर्शनास आलं, जी समिती नेमली होती त्या समितीने अशा प्रकारचे हजारो विद्यार्थ्यांचा संपूर्ण डेटा तपासला होता. मात्र त्यामध्ये Puja Khedkar हिने वेगवेगळ्या नावाने दिशाभूल केल्याचं समोर आलं होतं आणि त्यामुळे केंद्र सरकारने पण हे पाऊल उचललेलं आहे आणि कारवाई केलेली आहे. तिला या प्रशासकीय सेवेमधून बरखास्त करण्याचा मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे.
नक्कीच Puja खेडकरला IAS सेवेतून बडतर्फ करणं ही केंद्र सरकारची एक मोठी कारवाई मानली जाऊ शकते. यापुढे आणखीन Puja Khedkar पुढे काय पर्याय आहे?
केंद्र सरकार, UPSC आणि कोणते सरकार निर्णय घेतं त्यानंतर कोर्टाची पायरी हा पर्याय असतो. पहिली पायरी म्हणजेच की दिल्ली हायकोर्ट आणि त्यानंतर दिल्ली हायकोर्टाकडून जर दिलासा मिळाला नाही तर मग सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी Puja Khedkar यांचा मार्ग मोकळा आहे. परंतु यामध्ये मुद्दा हाच आहे की Puja Khedkar यांनी वारंवार सांगितलेला आहे की जर माझी कागदपत्र ज्या डॉक्टरनी कागदपत्र दिलेली आहेत आणि ऑथेंटिकेट अशा प्रकारच्या डॉक्टरनी आणि संस्थांनी कागदपत्र दिलेले आहेत. दुसरं म्हणजेच की दिव्यांग विभाग असेल त्यांनी ही कागदपत्र पडताळलेली आहेत आणि तिसरं म्हणजेच की UPSC सुद्धा ती ग्राह्य धरलेली आहे.
नक्कीच.
मग त्यामध्ये आपल्याला दोषी का समजलं जातंय अशा प्रकारचा सवाल उपस्थित केलेला आहे. त्यामुळे Puja Khedkarचं म्हणणं हेच आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये जर कोणी दोषी असेल तर त्या त्या संस्था आहेत.
नक्कीच. आता केंद्र सरकारने ही मोठी कारवाई केल्यानंतर Puja Khedkar नेमकं काय पाऊल उचलतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मात्र
धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान याच संदर्भात आणखी माहिती घेणार आहोत, चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, सर्वप्रथम आपण ही बातमी दिली होती की Puja Khedkar यांच्या विरोधात पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी लेखी तक्रार केली होती आणि आज अखेर Puja Khedkar हिच्यावर मोठी कारवाई केंद्र सरकारकडून झालेली आहे, सरकारी सेवेतून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
नाही हेमाली, एक महत्वाची गोष्ट आहे की न्यायालयामध्ये काय घडलंय बघा. काल काय घडलं न्यायालयामध्ये, तर पोलिसांनी परवाच्या दिवशी पोलिसांनी पहिल्यांदा ऑन रेकॉर्ड सांगितलं की Puja Khedkar यांचं जे अपंगत्वाचं प्रमाणपत्र आहे ते बोगस आहे. फौजदारी संहितेप्रमाणे एखादी अशी गोष्ट की जी फौजदारी संहितेतल्या आपल्याला माहिती आहे की कलम 420 प्रमाणे ज्या वेळेला तुम्ही फोर्जरी करता त्यावेळेला तो 7 वर्षापेक्षा अधिकच्या कालखंडाचा दखलपात्र असा गुन्हा आहे. जेव्हा पोलिसांनी हे तपासात सिद्ध करून दाखवलं की जी डॉक्युमेंट्स वापरली गेलेली होती ती फोर्ज आहे, तेव्हाच हे स्पष्ट झालेलं होतं की आधी जी नोटिफिकेशन UPSC काढलं होतं, Puja Khedkarांचा दिल्ली हायकोर्टाचा स्टँड काय आहे, तर Puja Khedkarांचं असं मत आहे की UPSC ची मर्यादा कुठपर्यंत आहे, तर UPSC ही एक अशी संस्था आहे की जिचं काम आहे परीक्षा घेणं, बाकी उर्वरित काम मला निलंबित करणं किंवा तत्सम पद्धतीची कारवाई करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाला, आपल्या प्रेक्षकांसाठी आधी सोप्या भाषेत मी सांगतोय, त्यांनी माझ्या विरोधामध्ये निलंबनाची कारवाई करणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षात निलंबनाची कारवाई कुणी केली तर UPSC केलेली होती आणि तो मुद्दा घेऊन Puja Khedkar ह्या न्यायालयामध्ये गेलेल्या होत्या. आता तो मुद्दा निकाली निघालाय, म्हणजे आताची जी कारवाई आहे ती केंद्र सरकारची आहे. आणि तेव्हा सुद्धा अनेक तज्ज्ञांचं असं मत होतं की UPSC ला हे अधिकार नाहीयेत की UPSC Puja Khedkarला सेवेतनं निलंबित करेल. जे काम केंद्र सरकारनं करणं अपेक्षित होतं ते काम आता केंद्र सरकारनं केलंय. त्याला आधार काय, तर Puja Khedkarनं अनेक वेळेला ज्या परीक्षा दिला त्याची जी मर्यादा होती त्याचं उल्लंघन झालेलं आहे. Puja Khedkarनं आपल्या नावामध्ये बदल केला, Puja खेडकरनं बोगस अपंगत्वाचं प्रमाणपत्र घेतलं आणि Puja खेडकरनं जे ओबीसी साठीची आर्थिक उत्पन्नाची मर्यादा आहे त्याचंही उल्लंघन केलं. आणि म्हणून पोटी दोन पातळीची चर्चा सुरू होते हेमाली. एक म्हणजे Puja Khedkar यांना कोणी वाचवतंय का, कारण Puja Khedkar यांना अटकेपासून संरक्षण मिळालं, Puja Khedkar यांच्या सेवेतल्या सहभागाबद्दल त्या दिल्ली हायकोर्टामध्ये गेल्या. आता त्या चर्चेला कुठेतरी ब्रेक लागेल आणि ज्या जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी हे पत्र दिलेलं होतं त्यातली सत्यता कदाचित सुहास दिवसे यांची पण त्यांना याची कल्पना नव्हती सुरुवातीला की त्यांनी जे पत्र दिलं होतं 29 पानाचं, त्या पत्राचे एवढे परिणाम होतील.
नक्की.
कारण नंतर ज्या काही गोष्टी बाहेर आल्या त्यातनं Puja Khedkar यांचं सगळंच कागदपत्र आणि त्यांनी जे काही गोष्टी केल्या होत्या त्या खोट्या आहेत हे सिद्ध झालं. आता महाराष्ट्राच्या इतिहासातली ही पहिली अशी केस असेल, कदाचित देशाच्या इतिहासातली पण, की ज्यामुळं अपंगत्वाचं बनावट प्रमाणपत्र आणि इतर सर्व खोटे कागदपत्र घेऊन IAS
नक्कीच. आणि त्यामुळे याच प्रकरणानंतर अनेक अधिकाऱ्यांची सुद्धा आता चौकशी होणार आहे. आपण ही बातमी दिली होती. राहुल, खूप खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.